काँग्रेसचे आमदार पी एन पाटील यांनी राजवाड्यासारखे भव्यदिव्य स्वरूप असणाऱ्या भोगावती कारखान्याला झोपडीचं स्वरूप निर्माण केले. आता त्यांचे चिरंजीव राहुल पाटील मला आमदार करा म्हणून सहानुभूती मागत आहेत. ही काय शासकीय नोकरी आहे का? ती अनुकंपेवर तुम्हाला द्यायची. तुमची जनतेशी काय बांधिलकी आहे? यावेळी विधानसभेत वाजंत्री पाठवून चालणार नाही. चंद्रदीप नरकेसारखे अभ्यासू नेतृत्व पाठवून करवीर मतदारसंघाचा चौफेर विकास करूया असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालिंदर पाटील यांनी केले. कोथळी, कुरकुली, परिते, बेले परिसरात महायुतीचे उमेदवार चंद्रदीप नरके यांच्या संवाद प्रचार यात्रेत ते बोलत होते. भोगावती कारखान्याचे माजी उपाध्यक्ष नामदेव पाटील म्हणाले, कुरकलीचे गायरान गावठाण करण्यासाठी तत्कालीन मंत्री जयंत पाटील यांनी नकार दिला होता. पण चंद्रदीप नरके यांच्या प्रयत्नातून 60 हेक्टर गायरान गावठाण म्हणून मिळाले. कुरकली गावाला फायदेशीर ठरणारा हसूर पूल झाला. हसूर पुलापासून कुरकली गावातील रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग केला. यामुळे दर 2 ते 3 वर्षांनी रस्त्याची दुरुस्ती होते. क वर्गातून गावातील हनुमान मंदिराला निधी मंजूर करून दिला. चंद्रदीप नरके सामान्य जनतेच्या विकासासाठी झटणारं नेतृत्व असून कुरकली गावातून मोठे मताधिक्य देण्याचं आश्वासन दिले. यावेळी हंबीरराव पाटील, जनार्दन पाटील, मधुकर जांभळे, सुभाष पोवार, सुनील कारंडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सरपंच सरदार पावते, अजित पाटील, बबन पाटील, MG Patil, Mohan Patil, Vilas Patil, Namdev Karande, Ankush Kamble, Abhijit Patil यांसह जनसमुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित होता.